मराठीमधील मेन स्ट्रीम NEWS media काही पत्रकार हे महाविकास आघाडी उद्धव ठाकरे शरद पवार यांचे बटीक झालेले आहेत अशी शंका अनेकांना या अगोदर येत होती. मात्र आता याची खात्री होत चाललेली आहे मित्रांनो, कारण जेव्हा शरद पवार, उद्धव ठाकरे किंवा महाविकास आघाडीच्या एखाद्या नेत्यावर बातमी करायची असते तेव्हा हे चहाबिस्कीट पत्रकार त्या बातमीचा असा मथळा छापतात जणू काही उद्धव ठाकरे शरद पवार हे आता विश्वयुद्ध जिंकलेले आहेत. मात्र दुसरीकडे महायुतीचा एखादा नेता किंवा DEVENDRA FADANVIS, EKNATH SHINDE यांच्या बाबतीमध्ये जर एखादी बातमी छापायची असेल किंवा बातमी सांगायची असेल तर ती इतकी विचित्र पद्धतीने रंगवून सांगितली जाते जणू काही आता महायुतीवर मोठं संकट ओढवलेलं आहे, महायुतीच्या नेत्यांवर आता खूप मोठे मोठे आरोप होणार आहेत आणि आता हे नेते लगेच तुरुंगात जाणार आहेत, अशा प्रकारच्या बातम्या मुद्दाम हेतू पुरस्सरपणे MARATHI NEWS मीडियातील काही पाकिट पत्रकार पेरत आहेत. अशीच एक बातमी महाराष्ट्राच्या विधानसभेचे अध्यक्ष rahul narvekar यांच्या बाबतीमध्ये छापण्यात आली. काय तर rahul narvekar यांना कोर्टाचा दणका. आता ही दणकेबाज बातमी कशी रंगवण्यात आलेली आहे, ही नेमकी बातमी काय आहे, यामध्ये खरंच दणका देण्यात आलेला आहे का, rahul narvekar यांची यामध्ये खरंच काही चूक आहे का, हे सगळं आपण सविस्तर बघणारच आहोत. मात्र व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक छोटीशी विनंती, जर तुम्ही आमचे म्हणजेच MAHA Prapanch या यूट्यूब चॅनलचे नवीन दर्शक आहात तर MAHA Prapanch या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे सर्व रंगतदार व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता वेळ न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला, म्हणजेच चहाबिस्कीट पत्रकारांच्या एच एम व्ही पत्रकारांच्या चाटुगिरीला उघड करणाऱ्या व्हिडिओला. तर मित्रांनो, बातमी अशी आहे की कोर्टाने म्हणजे एका विशेष सत्र न्यायालयाने rahul narvekar यांना तीन हजार रुपयांचा दंड ठोठावला आहे. आता सगळ्यांना असं वाटत असेल की हे प्रकरण उद्धव ठाकरे आणि त्यांच्या पक्षाशी निगडीत आहे का, तर नाही, हे प्रकरण उद्धव ठाकरे आणि त्यांच्या पक्षाशी, त्यांच्या गटाशी अजिबातच निगडीत नाहीये. आधी आपण समजून घेऊया की नेमकं प्रकरण काय आहे. तर कोरोना काळामध्ये वीज दरवाढी विरोधात भाजपकडून आंदोलन करण्यात आलं होतं. त्या आंदोलनामध्ये बेस्टच्या महाव्यवस्थापकांना मारहाण झाल्याचा आरोप करण्यात आला आणि या प्रकरणी भाजपच्या वीस पदाधिकाऱ्यांविरोधात न्यायालयात खटला सुरू झाला. या खटल्याच्या सुनावणीला गैरहजर राहिल्याने rahul narvekar यांना विशेष सत्र न्यायालयाने हजर न राहिल्यानं तीन हजार रुपयांचा दंड ठोठावला आणि आपल्या चहाबिस्कीट पत्रकारांनी याची बातमी अशी रंगवलेली आहे की rahul narvekar यांना कोर्टाचा दणका. आता एक गोष्ट लक्षात घ्या, अगदी एक दोन दिवसांपूर्वीच आम्ही MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलवर एक व्हिडिओ टाकला होता, ज्यामध्ये आम्ही मराठी चहाबिस्कीट पत्रकारांनी दडपलेली बातमी स्पष्टपणे सांगितली होती की कोर्टाने sanjay raut आणि uddhav thackeray यांना देखील दोन हजार रुपयांचा दंड ठोठावलेला आहे. आणि आता ही बातमी आलेली आहे की rahul narvekar यांना तीन हजार रुपयांचा दंड ठोठावलेला आहे. मात्र आता बघा ह्यामध्ये फरक काय आहे. uddhav thackeray आणि sanjay raut यांना जो दंड ठोठावण्यात आलेला आहे तो अब्रू नुकसानीच्या दाव्याबद्दल ठोठावण्यात आलेला आहे. SHIVSENA चे माजी खासदार राहुल शेवाळे यांचं कराचीमध्ये हॉटेल आहे असे अकलेचे तारे तोडत sanjay raut यांनी टोमणा या वर्तमानपत्रातून एक हग्रलेख लिहिला, ज्यामुळे sanjay raut आणि टोमणा या वर्तमानपत्राचे मुख्य संपादक uddhav thackeray यांच्या विरोधामध्ये राहुल शेवाळे यांनी अब्रू नुकसानीचा दावा दाखल केला आणि त्यामध्ये कोर्टाने sanjay raut आणि uddhav thackeray यांना दोन दोन हजार रुपये प्रत्येकीचा दंड ठोठावला. तर दुसरीकडे आंदोलन केल्यामुळे जो खटला rahul narvekar सहित भाजपच्या अन्य वीस जणांवर दाखल झालेला आहे, जो खटला सुरू आहे, त्याच्या सुनावणीला हजर न राहिल्याने rahul narvekar यांना तीन हजाराचा दंड दिलेला आहे. sanjay raut, uddhav thackeray आणि rahul narvekar यांना वेगवेगळ्या कोर्टाने जो दंड ठोठावलेला आहे त्यामध्ये प्रकरणं पण वेगवेगळी आहेत. uddhav thackeray यांना आजतागायत कुठल्याही आंदोलनासाठी किंवा कुठल्याही मोर्चासाठी असा दंड ठोठावण्यात आलेला नाहीये, कारण आजतागायत uddhav thackeray यांनी कुठल्याही आंदोलनामध्ये सहभाग घेतलेला नाही. त्यांनी फार फार तर मोर्चांचं नेतृत्व केलेलं आहे. मध्यंतरी uddhav thackeray यांनी एका मोर्चाचं नेतृत्व केलेलं होतं. तो मोर्चा म्हणजे काय? धारावी बचाव मोर्चा. uddhav thackeray वर्षा गायकवाड यांना सोबत घेऊन धारावीमध्ये मोर्चाला निघाले आणि त्या मोर्चाला संबोधित करत असताना uddhav thackeray असं बोलले होते की आम्ही आमची धारावी अंबानीच्या घशात जाऊ देणार नाही. धारावीला जर रिडेव्हलप करायचं असेल तर धारावीकरांचं म्हणणं लक्षात घेतलंच पाहिजे असं सांगत असताना uddhav thackeray यांनी एक अत्यंत हास्यास्पद विधान केलं. uddhav thackeray यांचं म्हणणं असं आहे की धारावीमध्ये अनेक छोटे छोटे लघु उद्योग आहेत, ज्यामध्ये अनेक स्त्रिया, अनेक लोक घराच्या बाहेर असलेल्या अंगणामध्ये पापड वाळायला घालतात. तेव्हा जर धारावीचं रिडेव्हलपमेंट करण्यात आलं तर ज्यांना पुनर्वसनामध्ये नवीन घरं मिळतील त्यांना पापड वाळवण्यासाठी विशेष जागा उपलब्ध करून देण्यात यावी. अदानी आणि सरकार जर असं वचन देत असेल की पापड वाढवण्यासाठीची विशेष जागा प्रत्येक घरासमोर देण्यात येईल तरच आमचा या रिडेव्हलपमेंटला पाठिंबा आहे, अन्यथा नाही. कुठलंही एखादं विकास काम चालू झालं, एखादा प्रकल्प चालू झाला की तिथे जायचं, मोर्चा काढायचा आणि ते विकास काम बंद कसं पडेल यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करायचे. हा उद्धव ठाकरे उबाठा गटाचा आता इतिहास बनत चाललेला आहे आणि हाच यांचा एककलमी कार्यक्रम आहे. उद्धव ठाकरे यांनी विकासासाठी, प्रगतीसाठी कधीही कुठलंही आंदोलन केलेलं नाही किंवा कुठलाही मोर्चा काढलेला नाही. कोरोना काळामध्ये यांच्या महाभकास आघाडी सरकारने वीज बिलाचे जे दर वाढवले होते त्या दरवाढीच्या विरोधामध्ये भाजपच्या काही नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी आंदोलन पुकारलेलं होतं, जे आंदोलन दडपण्यात आलं. या भाजपच्या सर्व आंदोलनकर्त्या कार्यकर्त्यांवर, नेत्यांवर गुन्हे दाखल झाले, त्यांच्यावर खटले चालवण्यात आले. भाजपचे जे कार्यकर्ते आणि आंदोलनकर्ते रस्त्यावर उतरलेले होते ते सर्वसामान्यांच्या प्रश्नांसाठी उतरलेले होते. उद्धव ठाकरे आजपर्यंत सर्वसामान्य माणसाच्या प्रश्नासाठी झगडताना, भांडताना, लढताना, संघर्ष करताना कधीही दिसलेले नाहीत. त्यांचं भांडण, त्यांची लढाई, त्यांचा संघर्ष फक्त बाप चोरला, पक्ष चोरला, चिन्ह चोरलं, बाप चोरला, पक्ष चोरला, चिन्ह चोरलं या वर्तुळातच फिरत असतो. त्यामुळे rahul narvekar यांना झालेला दंड आणि uddhav thackeray, sanjay raut यांना झालेला दंड यामध्ये खूप मोठा फरक आहे. हे मराठी media ने, चहाबिस्कीट पत्रकाराने, एच एम व्ही पत्रकारांनी लक्षात घेऊन त्यानुसार बातमी छापणं गरजेचं आहे. खरं तर उद्धव ठाकरे यांना जेव्हा दंड ठोठावण्यात आला ती तर बातमी दडपली या लोकांनी, मात्र rahul narvekar यांना खटल्याच्या सुनावणीला उपस्थित न राहिल्याने तीन हजार रुपयाचा दंड झाला. या बातमीची या लोकांनी rahul narvekar यांना कोर्टाचा दणका अशा मथळ्याखाली बातमी छापून आणली. खरं तर उद्धव ठाकरे यांची प्रचंड नाचक्की झालेली आहे की त्यांना क्षुल्लक दोन हजार रुपयांचा दंड ठोठावण्यात आला. कदाचित माझ्या हातात तुम्हाला देण्यासारखं काहीही नाही हे जे उद्धव ठाकरे वारंवार सांगत असतात त्याचा कोर्टावर परिणाम झालेला असावा आणि न्यायाधीशांना देखील वाटलेलं असावं की जास्त दंड जर उद्धव ठाकरे आणि sanjay raut यांना ठोठावण्यात आला तर कदाचित हे कर्जबाजारी होतील, रस्त्यावर येतील. वडापाव सैनिकांना हे जे वडापाव वाटतात ते वडापाव वाटणं बंद होऊन जाईल, कदाचित या दोघांचे सुद्धा वडापाव खाण्याचे वांदे होतील, म्हणून कोर्टाने यांच्यावर दया दाखवून यांना दोन हजार रुपयांचाच दंड ठोठावला आणि ही या लोकांसाठी अत्यंत मोठी नामुष्की आहे, नाचक्की आहे. मात्र चहाबिस्कीट पत्रकार ही बातमी अजिबातच दाखवणार नाहीत. हे लोक काय दाखवणार तर महायुतीच्या नेत्यांच्या विरोधामध्ये, महायुतीच्या कार्यकर्त्यांच्या विरोधामध्ये क्षुल्लक गोष्ट जरी घडलेली असेल तरी ती बातमी इतकी मोठी करून दाखवायची जणू काही महायुतीच्या नेत्यांनी, महायुतीच्या कार्यकर्त्यांनी खूप मोठा गुन्हा केलेला आहे आणि आता त्यांना देहांत प्रायश्चित्ताची शिक्षा ठोठावण्यात आलेली आहे. मात्र या चहाबिस्कीट पत्रकारांचा, या पाकिट पत्रकारांचा, या पाळीव पत्रकारांचा हा खोटारडेपणा उघडा होत चाललेला आहे. लोक आता इतकी दुधखुळी राहिलेली नाहीत. जनता भोळी भाबडी आहे हे मान्य जरी केलं तरी जनता देखील विचार करत असते.
खरं तर हे उघडे पडत असण्याचं सगळं श्रेय सोशल media ला द्यावं लागेल मित्रांनो. सोशल media वरून काही गोष्टी समजतात, काही गोष्टींची सत्यता समजते, जी सत्यता आणि तथ्य मेनस्ट्रीम media चहाबिस्कीट पत्रकार जनतेपासून दडपतात किंवा लपवतात. मात्र या चहाबिस्कीट पत्रकारांसकट ह्यांचे जे बोलविते धनी आहेत त्या सगळ्यांचाच खोटारडेपणा उघडा पाडण्यासाठी ज्या काही प्रामाणिक आणि निष्ठावंत महाराष्ट्रीयन आणि मराठी माणसांनी पुढाकार घेतलेला आहे त्यांच्यापैकीच आम्ही एक आहोत. या विकाऊ media चा खोटारडेपणा आम्ही असाच पुढेही सगळ्यांच्या समोर आणतच राहणार आहोत. मात्र आमच्या या कामाला तुमची साथ लाभणं देखील तितकंच गरजेचं आहे. म्हणूनच तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की अजून जर तुम्ही MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. मित्रांनो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलची म्हणजे BHARAT प्रपंचची लिंक सुद्धा दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करा आणि MAHA PRAPANCH प्रमाणेच BHARAT प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. या दोन्ही यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही खोटारडे नेते आणि खोटारडा media यांचा खोटारडेपणा जाहीरपणे उघडा करणार आहोत. ज्या कामाला तुमची साथ मिळणं, तुमचा पाठिंबा, तुमचे आशीर्वाद, सहकार्य मिळणं अत्यंत गरजेचं आहे. तेव्हा तुम्हा सगळ्यांना विनंती आहे की आमच्या MAHA PRAPANCH आणि BHARAT प्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून आमच्या व्हिडिओजला जास्तीत जास्त लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर देखील करा, म्हणजे या लोकांचा खोटारडेपणा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, यावर तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा मित्रांनो. शिवाय uddhav thackeray आणि sanjay raut यांना जो दोन हजार रुपयाचा दंड ठोठावून कोर्टाने यांची नाचक्की केलेली आहे त्याबद्दल जर यांचं अभिनंदन करायचं असेल तर ते सुद्धा कमेंटमधून नक्की करा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी नेहमीच आसुसलेला असतो, आतुरलेला असतो, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.